शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजचा दिवस आहे 9वा आणि आज आहे गुलाबी रंग. तर आज जास्त तरवड्याची फुलं मिळालीच नाही, 2-3 होती म्हटलं काही हरकत नाही, त्यात आपली दुसरी फुलं घातली आणि आजची माळ करून बांधलेली. तर आणि आपले घट बघा किती छान असे आलेले आहेत. आणि आज अक्षूला जरासं पोटात पण दुखायले, त्यामुळं गेली होती आणि माघारी आली, त्यामुळं दुखायला लागलं होतं तिला, त्यामुळं आली ती माघारी. हां, आणि आज अक्षू गेलती कन्यापूजनला, तिथं रुमाल दिलाय हा अक्षूला, मला पाहिजे तर अनुला पाहिजे आहेत. आणि आजचा ना मी बसता उठता उपवास केलाय, काही 9 दिवसाचे नाही केलेले, तर आज माझा उपवास आहे. तर अजून फराळाचं वगैरे बनवायचं आहे मला. कडाकणी पण मला करायचे, तर कडाकणीची माळ पण इथं बांधायची आहे. नंतर मंदिरात पण मला माळ ती घेऊन तयार करून ओटी पण देवीची भरायला जायचं आहे. तर दुपारी सगळी कामं करायची आहेत. आता मी पटकन आता आवरायला लागते. तर कडाकण्याचं मळलं आता लाटायला लागली मी, थोडंसं भिजू दिलं थोडा वेळ. आणि बघा असं बुडूक पाडून घेतलं छिद्र, तर ना बांधायसाठी असं म्हणजे छिद्र पाडून ह्यानं घेऊया. का तर सुई म्हणतात की वापरू नये, आता काय माहीत नव्हतं मला पण आधी, आता म्हणतात सुई वापरू नये म्हणून आता हे असं करून घेऊन मग आपल्याला बांधता येते ना. तर कडाकणी पातळ लाटायची, का तर कुरकुरीत होते, खुसखुशीत. तेल तापले का बघायला, मगाशी थोडं टाकलं होतं करपले. धपाटे केले ज्वारीच्या पिठाचं, कांदा तिखट मीठ घालून ना असं खमंग असं. तर अक्षूला खायचं होतं म्हणून म्हणलं करावं चला तर. तर असं खमंग असं केलेलं आहे बघा, तर मस्त झालंय. आणि मला अजून शाबू करायचा आहे, तर अजून मी शाबू केलेला नाहीये. शाबू करायला लागले मी. तर आज मला ना तिखट खायची इच्छा व्हायला, कधी नव्हे ते, नेहमी गोड खायची होती ना, तर म्हटलं जरा झणझणीत शाबू करूया. तर बटाटा लक्षात नाही चिरायचा बघ. तर आता बटाटा चिरते आणि एक मिरच्या चिरल्या, शाबू करते आता.
तर कडाकणे करून झाल्यानंतर ना मी शाबू लागली होती इथं करायला. बटाटाच मला चिरायचा विसरला होता. नंतर मग बटाटा चिरून मी हे केलं, टाकला आणि मस्तपैकी असं मिरची, बटाटा, शेंगदाण्याचं गोड घालून शाबू केला. नंतर ना मी फराळ करून ना देवीला गेले होते, का तर ओटी भरायची होती. कडाकणे सुद्धा तिथं बांधून यायचे असतात ना, तर ते सगळं काम होतं म्हणून मी चालले होते देवीला. आणि ऊन खूप पडलं होतं आणि मंदिरामध्ये ना इतकी गर्दी होती ना, पण खूप छान सजवलं होतं मंदिर. गायी तर किती आल्या होत्या इथं आणि बरेच जण आले होते ओटी भरायचं म्हणा काय म्हणा. तर 2-3 दिवस ते असतात, तर त्या दिवशी करतात म्हणजे ओटी भरणं किंवा ती कडाकण्याची वगैरे माळ बांधणं. तर मी गेले, दर्शन छान झालं. थोडीशी होती रांग, पण काय नाही, व्यवस्थित अगदी दर्शन मस्त झालं. ओटी भरली, कडाकण्याची माळ वगैरे बांधली आणि नंतर मग ना दर्शन घेऊन आम्ही घरी आलो. नंतर दुसऱ्या पण एका मंदिरामध्ये गेलो होतो. तर ही मेन आपलं अंबाबाईचं मोठं जे मंदिर आहे ना ते इथं आहे. तर सगळ्या जण आलेल्या होत्या, बऱ्याच जण होत्या, काय काय जण गाठ पण पडल्या. आणि तिथे एक जणाने ना शेंगदाण्याचा प्रसाद दिला होता, तर एका ताईंनी, तर तो मी खात होते आणि छान असं दर्शन झालं, ओटी भरून झालं. गर्दी असून सुद्धा ना खूप छान दर्शन झालं, अगदी प्रसन्न वाटायला लागलं. ओटी भरल्यानंतर नाही तर प्रदक्षिणा घातली आम्ही आणि नंतर परडी वगैरे ते असं घेऊन बसतात ना, तर तिथंही नमस्कार केला. तर सांगोल्यातलं ना हे म्हणजे अगोदरचं मेन मंदिर आहे इथलं अंबाबाईचं. तर इथं अगोदरचे म्हणजे मेन आहे. तर इथं आम्ही ना त्यांनी आम्हाला ओटी भरायची आहे म्हणल्यानंतर आत जाऊ दिलं आणि आम्ही आत जाऊन ओटी भरली. छान वाटलं तिथं सुद्धा. आणि तिथं तर इतकी छान ना देवी सजवलेलं होतं. तिथं ओटी म्हणजे अगोदर मोठ्या मंदिरात गेलते, नंतर इथल्या मंदिरात. आणि परत येऊन उपवास होता, भगर आणि शेंगदाण्याची आमटी केली होती आणि ह्यांचे मित्र आलते, त्यांच्यासाठी इकडे चहा पण मी ठेवलेला होता. तर त्यांना कोबी मंचुरियन दिलेला डब्बा होता त्यांच्याकडे, तर ते ना त्यात इडली सांबर घेऊन आले होते. मग चहा त्यांच्यासाठी ठेवला. माझा तर उपवास होता, मी काही इडली खाल्ली नाही. पोरींनी आणि ह्यांनी इडली सांबर खाल्लं.